भूलथापांच्या राजकारणाला आळा, भ्रष्टाचार आणि भीतीच्या राजकारणाविरोधात वंचित बहुजन आघाडी मैदानात. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार ठामपणे मैदानात उतरवत सत्ताधारी आणि पारंपरिक राजकीय पक्षांना थेट आव्हान दिले आहे. शहरातील भ्रष्टाचार, अन्याय आणि भीतीच्या राजकारणाला आळा घालण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच एकमेव सक्षम पर्याय असल्याचा ठाम दावा यावेळी करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी मतदारांना संबोधित करताना सांगितले की विकासाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या आणि फक्त निवडणुकीपुरती आठवण काढणाऱ्या पक्षांच्या भूलथापांना आता बळी पडू नका. शहराचा खरा विकास, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आणि भयमुक्त अहिल्यानगर घडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना साथ द्या, असे आवाहन जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी केले. यावेळी जिल्हा संघटक सुधीर ठोंबे, शहराध्यक्ष हनीफ शेख, शहर महासचिव प्रवीण ओरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करत वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट केली. सुरेश पानपाटील, दिव्या साळवे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
ओके, किती उमेदवार उभे आहेत, कोणत्या प्रभागातून उभे आहेत?
अ, Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने अ, प्रभाग क्रमांक नऊ क सर्वसाधारण महिला खुला गट अ, इथून शोभा अ, राजू आल्हाट या उमेदवारी करीत आहेत. तसेच पंधरा ड मधून अ, सर्वसाधारण खुला गट या अ, गटातून फैरोज अब्दुल करीम अ, पठाण हे उमेदवारी करीत आहेत. आणि यांचे दोन्हीचे दोन्ही उमेदवारांचे चिन्ह आहे गॅस सिलेंडर आणि या गॅस सिलेंडरवर वंचित आणि बहुजन समाजाने अ, मतदान करून, भरघोस मतदान करून निवडून आणावे आणि वंचितांना एक सा संधी द्यावी, असे आज आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करीत आहोत.
अहिल्यानगर सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून मी उभा आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असल्यामुळं काही समाजातील समाजकंटक हे अपवाद पसरवू राहिलेत की बुवा मला भाजपच्या लोकांनी पैसे दिलेत आणि मला राष्ट्रवादीच्या लोकांनी पैसे दिलेत, मला शिंदे गटाने पैसे दिलेत. अशा भूलथापाला लोकांनी, मतदारांनी बळी पडू नये. जे सत्य आहे ते सत्य समोर येणार. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आणि शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी समस्त बहुजनांचे उदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी मी कुठलेही आमिषाला बळी न पडता मी ही उमेदवारी लढत आहो. आणि लढत असताना जर इथं माझा प्राण जरी लढता लढता गेला तर मेलो म्हणून, चळवळीत मेलो म्हणून मी हे या गोष्टीचा ठामपणे निर्णय घेतो. आणि जर माझ्यावर ज्यांनी खोटे आरोप केले त्याच्यावर दंडात्मक कायदेशीर कारवाई मी करायचा प्रयत्न इलेक्शन झाल्यानंतर अवश्य करणार. नाही तर मी कुणाचे पैसे घेतले ते त्यांनी मला सिद्ध करून नाही दाखवल्यास त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंदवण्याची मी तयारी पक्षाच्या वतीने करण्याची तयारी करेन.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.